तुम्ही मला सांगा, काँग्रेसचं इतके वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, संजय गांधी निराधार योजना काढली की नाही? कधी उपकार म्हणून काढलं का की बघा संजय गांधी निराधारचे पैसे बंद होतील, असं गलिच्छ कोणी बोललं? सर सकट कर्जमाफी आदरणीय पवार साहेबांच्या सरकारने केली, तेव्हा म्हणलो का कधी एकदा तरी कोण म्हणलं का अरे तुझी कर्जमाफी केली आहे, मतदान नाही केलं ना तर जर आता तुझी कर्जमाफी कॅन्सल, असं कोणी बोललंय? एक गलिच्छ राजकारणी येतो. आणि या स्कीमा कधी आल्या? तुम्ही धैर्यशील दादांना निवडून दिला ना, त्याच्यानंतर त्यांना डोळे उघडले. लोकसभेपर्यंत हे काही सुचलं नव्हतं ना, कांद्याचा भाव सुचला होता ना, ते कांद्याच्या भावाला वाढवलं म्हणून कमी केलं म्हणून माफी नव्हती ना दुधाचा. मला सांगा, हे दुधाचा भाव किती लोकांना पाच रुपये मिळतात हो? किती लोकांना मिळाले? मग दुधाला भाव आहे का? नाही. कांद्याला भाव आहे का? नाही. सोयाबीनला भाव आहे का? नाही. आणि महागाई गगनाला टेकली का नाही? काय स्वस्त झालंय मला सांगा.